अपने पूरे परिवार के साथ झूलेलाल day night water park चले?
हाँ, पर कैसे?
आसान है, जलगांव में पहली बार झूलेलाल day night water park Jalgaon city से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है।
पर पर्सन सिर्फ 699 में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ।
पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करें 9890770859.
Jhulelal water park and resort, Anubhuti school के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.
शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त माजी उपमहापौर कुलभूषण पाटील व केपी फाउंडेशन यांच्या माध्यमातून छत्री वाटप तसेच शैक्षणिक साहित्य व टी शर्ट वाटप या प्रसंगी करण्यात आले. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त माजी उपमहापौर कुलभूषण पाटील हे नेहमीच आपल्या प्रभागात सामाजिक उपक्रम राबवित असून पावसाळ्यानिमित्त छत्री व विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप व टी शर्ट वाटप यावेळी पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त पिंपराळा येथे करण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी माजी महापौर जयश्री महाजन, माजी उपमहापौर कुलभूषण पाटील, शिवसेना ठाकरे गट महानगर अध्यक्ष शरद तायडे, मनपा माजी विरोधी पक्षनेते सुनील महाजन, महिला आघाडी पदाधिकारी मनीषा पाटील, नीलू इंगळे, जया तिवारी, युवासेना युवा अधिकारी पियुष गांधी, विधानसभा क्षेत्र युवा अधिकारी अमित जगताप, युवासेना महानगर युवा अधिकारी यश सपकाळे आदींची यावेळी उपस्थिती होती. पिंपराळा येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथील संपर्क कार्यालय येथून येत्या 8 दिवसात शहरातील प्रत्येक भागात 10,000पेक्षा जास्त छत्री व टी शर्टचे वाटप करण्यात येणार आहे. युवा सेना व केपी फाउंडेशनच्या मदतीने तसेच माजी उपमहापौर कुलभूषण पाटील यांच्या माध्यमातून शैक्षणिक साहित्य यावेळी हे वाटप करण्यात आले. साहेबांच्या वाढदिवसानिमित्त माजी उपमहापौर कुलभूषण पाटील यांच्या माध्यमातून छत्री, टी शर्ट व शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले.
महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, महाराष्ट्राचे लाडके आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आज जळगाव शहराचे माजी उपमहापौर कुलभूषण भाऊ पाटील यांच्या माध्यमातून लहान विद्यार्थ्यांना अत्यावश्यक असे शैक्षणिक साधनं आणि पावसापासून संरक्षण व्हावं म्हणून ज्येष्ठ आणि श्रेष्ठांना छत्री आणि युवकांना टी शर्ट वाटप करण्यात आलं. शिवसेना पक्ष असा आहे की हा 80% समाजकारण आणि 20% राजकारणावर आधारभूत आहे. त्या आधारावरच त्या त्या प्रेरणा घेऊन आम्ही सुद्धा समाजाचं देणं लागतो या माध्यमातून आजच्या या कार्यक्रमाचं आयोजन झालं होतं. या आयोजनातून आपण पिंपराळा गावामध्ये पाहिलं असेल, प्रचंड असं गर्दी या ठिकाणी झाली आणि या माध्यमातून समाजकार्य जे आमच्या ठाई वसलेलं आहे, त्याचा कुलभूषण भाऊ यांच्या माध्यमातून या ठिकाणी हे दिसून आलं.
या ठिकाणी छत्र्या वाटप करण्यात आले.
आज आमचे शिवसेनेचे कुटुंबनायक, पक्षप्रमुख, या राज्याचे लाडके माजी मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे यांचा आज वाढदिवस. त्यानिमित्ताने जी शिवसेनेची शिकवण आहे, 80% समाजसेवा आणि 20% राजकारण, त्या ध्येय भावनेने आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो या नात्याने या ठिकाणी सामाजिक उपक्रम या ठिकाणी घेण्यात आलेला होता. त्यामध्ये पावसापासून बचाव व्हावा म्हणून छत्री असेल, या ठिकाणचा मजूर वर्ग असेल, युवक असतील त्यांच्यासाठी टी शर्ट असतील किंवा शाळेत शिकणारे गोरगरीब विद्यार्थी असतील त्यांच्यासाठी शैक्षणिक साहित्य वाटप असेल, अशा विविध कार्यक्रमांनी आज या ठिकाणी उद्धव साहेबांचा वाढदिवस या ठिकाणी विविध सामाजिक उपक्रम घेऊन राबवण्यात आलेला आहे. खरं तर या ठिकाणी आज आपण बघत असाल तर जळगाव शहरामध्ये विविध कार्यक्रम, मग त्या ठिकाणी महापौर ताई यांच्या माध्यमातून आरोग्य शिबिर असेल, युवा सेनेच्या माध्यमातून असेल किंवा आता शिवसेना महानगर यांच्या माध्यमातून जो शैक्षणिक साहित्य असतील किंवा विद्यार्थ्यांसाठी जे उपक्रम आता पुढच्या काळामध्ये राबवले जाणार आहे, या सर्वांचं नियोजन झालेलं आहे आणि हा सप्ताह या वाढदिवसाच्या निमित्ताने आजपासून सुरू झालेला आहे.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.